पूर्णा तालुक्यात सतत पाच दिवसापासून मुसळधार पाऊस पडत असून तालुक्यातील अनेक भागात अक्षरशः ढगफुटी झाली आहे. शेतकऱ्यांच्या तोंडाशी आलेला घास ही निसर्गाने हिरावून घेतला असून प्रचंड झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले असून सरकारने शेतकऱ्यांना तात्काळ आर्थिक मदत करावी अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अजितदादा पवार गटाने तहसीलदार यांना दिलेल्या निवेदनाद्वारे केली आहे. निवेदनावर तालुका अध्यक्ष शहाजीराव देसाई, आबासाहेब पवार, श्रीधर पारवे, गोरखनाथ साखरे, शेरखान पठाण, प्रल्हाद मोहिते, शेख मुजीब, व्यंकटराव तांबे, विश्वनाथ धोत्रे, चंद्रकांत कराळे, ज्ञानोबा किरगे, मनोहर पवार, बाबाराव ढोणे, किरबा सूर्यवंशी, मारुतराव बलांडे, विजय मोरे, अशोक कदम, भगवान देसाई, नारायण खैरे, भास्कर सदगर, तोलाजी बोकारे, पंढरीनाथ ढोणे, संपत ढोणे, रमेश ढोणे, बाबुराव ढोणे, साहेबराव सूर्यवंशी, माधव चुनोडे, नारायण जाधव, माऊली डाकोरे, बालाजी डेंबरे, देवदास पारवे, राजेश बोगळे, शेख हसन, विठ्ठल कदम, गंगाधर कराळे, शेख आमिर हमजा, नरहरी कदम, भीमराव डोईफोडे, सोपान कदम, माधव इंगोले, गणेश इंगोले, मनोहर पवारसह आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
शेतकऱ्याला मदत होईल या हिशोबाने जराशी सगळ्यांनी मदत करा,
प्रशासनाचे वैयक्तिक माणसं पाठवा.
कारण गेलेलं नाही.
झालं वाईट असाच जे आहेत नगारा वही हे सगळं सगळं टोटल लय भयानक झाले, भयानक.
वरची पाच सात गाव खूपच जास्त पाणी झाले.
इंडियामध्ये सर्वात जास्त पूर्णाचा जास्त विचार भेटला.
पूर्ण पूर्णा तालुका बाधित आहे.
हा, चालते. धन्यवाद. आज पूर्णा तहसील येथे मागच्या एक महिन्यापासून पूर्णा तालुक्यात ठिकठिकाणी अतिमुसळधार पावसामुळे जे अतोनात नुकसान झाले, त्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी आणि शासनाने त्याचा सर्वे लवकरात लवकर करावा, हेक्टरी किमान पन्नास हजार रुपये द्यावेत अशी एक निवेदन राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट याच्या वतीनं आज तहसीलदार साहेब यांना देण्यात आलेलं आहे. मागच्या एक महिन्यापासून तालुक्यामध्ये ठिकठिकाणी सरासरीपेक्षा फार जास्त पाऊस झाल्यामुळं तालुक्यातला शेतकरी हा हवालदिल झाला आहे. त्याच्यामुळं आम्ही सगळे राष्ट्रवादी काँग्रेसचे अजितदादा पवार गटाचे सगळे पदाधिकारी यांनी काल एकत्र बसून चर्चा केली की आपण तहसीलदार साहेबाला भेटून एक निवेदन देऊ आणि हवालदिल झालेल्या शेतकऱ्याला या ठिकाणी कशा पद्धती मदत करता येईल याच्यासाठीच आज आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. तहसीलदार साहेबासोबत चर्चासुद्धा झालेली आहे. लवकरात लवकर तालुक्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नुकसान झाले त्याचा सर्वे होऊन शेतकऱ्यांना आर्थिक मदत तात्काळ देण्याचं त्यांनीसुद्धा कबूल केलं आहे. आम्ही आमच्या स्तरावर सुद्धा अजितदादा पवार साहेबापर्यंत भेटून या संदर्भात निवेदनं देऊ आणि शेतकऱ्याला मदत मिळवून देऊ, एवढंच या ठिकाणी बोलतो.